इनामपट्टा विभागातील नागरी सुविधांची दुरावस्था, प्रभाग 8मध्ये महायुतीला पाठिंबा देण्याचे आवाहन, निलेश येसुगडे. पलूस प्रभाग क्रमांक 8मधील इनामपट्टा विभागात 100पेक्षा अधिक कुटुंबे वास्तव्यास असूनही गेल्या 9 वर्षात पलूस नगर परिषदेकडून कोणत्याही मूलभूत नागरी सुविधांचा पुरवठा न झाल्याची तीव्र टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे पलूस कडेगाव मतदारसंघाचे अध्यक्ष निलेश येसुगडे यांनी केली. महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार धनाजी कुंभार व सौ दीपाली येसुगडे यांच्या प्रचारार्थ मतदारांच्या वैयक्तिक भेटीदरम्यान ते बोलत होते. इनामपट्टा विभागाने नेहमी सत्ताधारी काँग्रेसला पाठिंबा दिला, परंतु बदल्यात मिळाल्या केवळ आश्वासनांचे पोकळ बुलबुले, असा आरोप त्यांनी यावेळी केला. यावेळी त्यांनी नागरिकांना आवाहन करताना सांगितले की होऊ घातलेल्या नगरपरिषद निवडणुकीत महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ ज्योत्स्ना येसुगडे तसेच प्रभाग क्रमांक 8चे उमेदवार धनाजी कुंभार व सौ दीपाली कुंभार यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा, जेणेकरून प्रभागाचा विकास वेग घेईल आणि नागरिकांना हक्काच्या सुविधांचा लाभ मिळेल. या प्रचार फेरीदरम्यान प्रभाग 8चे उमेदवार धनाजी कुंभार, सौ दीपाली येसुगडे, अशोक कुंभार, नागेश येसुगडे, विशाल कुंभार यांच्यासह महिला व युवक कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. सभोवताल उत्साहपूर्ण वातावरणात प्रचार फेरी पार पडली.
पलूस नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आज आम्ही या ठिकाणी प्रभाग नंबर 7, 8, 7 आणि 8 लगतचे प्रभाग आहेत. आम्ही आज प्रभाग नंबर 8 मध्ये या प्रभागाचे उमेदवार दीपाली नागेश येसुगडे आणि धनाजी ज्ञानू कुंभार, त्याचबरोबर नगराध्यक्षाचे आपल्या उमेदवार ज्योत्स्ना काकी येसुगडे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही घरोघरी जाऊन प्रचार करतोय. आज खरं तर निवडणुकीच्या निमित्ताने बापूंच्या माघारी लोकांचा प्रचंड बापूंच्यावरती असलेलं प्रेम आणि त्यामुळे लोकांचं खूप या ठिकाणी घरोघरी गेल्यानंतर आशीर्वाद या ठिकाणी मिळत आहेत आणि निश्चितपणे आम्ही प्रभाग नंबर 8 आणि 7 मध्ये दोन्ही ठिकाणी नक्की आमच्या या दोन्ही प्रभागामध्ये परिवर्तन होईल एवढे या ठिकाणी मी सांगतो.
नमस्कार, मी धनाजी ज्ञानू कुंभार. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुती याचा 8 नंबर प्रभागामधील मी धनाजी कुंभार हा उमेदवार आहे नगरसेवक पदाचा आणि नगरसेवक पदाचे उमेदवार आमच्या दीपालीताई सुळे आहेत. आम्ही ज्योत्स्नाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली आमच्या घड्याळ चिन्हावर लढत आहे. प्रभाग क्रमांक 8 मधील मूलभूत ज्या सुविधा जो इनामपट्टा भागामध्ये आज आम्ही प्रचारासाठी आलेलो आहे, तर इथं ज्या लोकांना ज्या मूलभूत सुविधा मिळाव्या त्या ह्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहे. आमची उमेदवारी ही पलूसच्या सर्वांगीण विकासासाठी आणि आमच्या प्रभागाच्या विकासासाठी ही राहील आणि आम्ही दोन्ही उमेदवार स्थानिक उमेदवार आहे, अगदी लोकांना सहज उपलब्ध होणारे असे उमेदवार आहे. कोणत्याही आम्ही पदावर दुसऱ्या नाहीये किंवा नोकरीला नाहीये. आम्ही आमच्या सामाजिक कार्याची 100% पोचपावती देऊ आणि अतिशय उत्कृष्ट प्रभाग क्रमांक 8 करू आणि आम्हाला कामाची संधी द्यावी आणि आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ज्योत्स्ना येसुगडे यांना घड्याळ चिन्हावर मतदान करून आणि सर्व आम्ही दोन्ही उमेदवार पॅनल टू पॅनल घड्याळ चिन्हावर मतदान करून आम्हा सर्वांना विजय करा आणि पलूस एक विकसित पलूस आणि सुंदर पलूस बनवायसाठी संधी द्या. धन्यवाद.
नमस्कार, मी दीपाली नागेश येसुगडे. मी प्रभाग क्रमांक 8 मधून नगरसेवेसाठी उभा आहे दीपाली आणि धनुभाऊ कुंभार हे नगरसेवकासाठी उभा आहेत आणि नगराध्यक्षासाठी ज्योत्स्ना काकी येसुगडे ह्या उभा आहेत. तरी मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून होते, माझे सदस्य होते तेव्हा मी कामं केलीत भरपूर. तसेच आताही आम्हाला नगरसेविका म्हणून मला काम करण्याची संधी मिळावी आम्हाला आणि सगळ्यांनी आम्हाला घड्याळ चिन्हावर सगळ्यांनी विजय करा, मतदान करा.